देत होते जरा कान मंत्र.
हा का?
काय हा
काय दाजी, बरी का तब्येत?
हा बरी आहे. तुम तुमची तुमची बरी आहे ना तब्येत?
माई बहीण जीव लावते ना? हा, आमची चांगली आहे.
हा.
ए तू गप ग, ही तर हाईच बाई भांड कुदळ बहीण असून निसती माझ्यासोबत असा छत्तीसच आकडा आहे आमचा दोघींचा.
अगं थोबाडे का त्यांनी नीट बोलत जा ना, लहान असल्यासारखं राहा.
ग बस, काय नाही.
बोल प्रेमाचं, प्रेमानं बोल तिच्या संग.
काय एवढी काय लहान एवढी मोठी आहे काय तू माझ्यापेक्षा?
ये इकडे ये बाई, ये.
मुस्कडे.
दोन चार महिन्यांनी फक्त.
हा?
बरी आहे का तू? हा
हा बरी आहे, बरी आहे, बरी आहे.
गणितात खरंच आहे ना तू ना नापासच झालेली ना, बरोबर आहे. दोन चार महिन्याचा नाही, सहा वर्षाचा फरक आहे.
माझ्या संग नुसतं भांडत ते म्हणायचं असतं, तुला नाही कळीत.
शाळा बरी आहे ती?
हा. एक तर तुझं
बाई किती चांगले दाजी. तर खरं तुला आहे ना, तू काहीतरी म्हणजे खरंच मागच्या जन्माचं पुण्य आहे तुझं, अशी दाजी भेटले तुला नवरा भेट.
हा हा असा नवरा होय, लय पुण्य करून थकले. हा आणि कसलं काय पुण्य, झाडू उचला आणि झाडा पटापटा.
तू एवढी टोमणे का मारती दाजी?
आता बहिणी आल्यात माझ्या.
टोमणेच मारती बाई नुसते, प्रेमाने बोलावा.
ऐक ना तू, एक तर बाई तू अनावरा सोडलाय ना, झालंय ना भांडणं झालेत ना, सगळं झालं ना, मग अनावरा ना कसं मुठीत धरायचं ना ते मला चांगलं माहित.
नंतर झाडे.